अरे चला, आज तर काही पत्ताच दिसत नाहीये. इथेच तो मला रोज भेटते आणि आपल्या खर्यात टाकावले चुना मागते. पण चला मी म्हणतो तो पांठेलेवाला हिच्या खर्यात का चुना टाकत नाही सर? <laughs> कसा कसा माझ्याकडचा चुना गोड लागते हिला? नाही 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 नाही, नक्कीच नक्कीच हिच्या मनामध्ये काहीतरी आहे माझ्याबद्दल, म्हणूनच तो माझ्याकडचा चुना गोड लागते ना. आता मला बेटा साजरी बाजरी पोरगी पाहून हा सुटली, म्हणून चुना सोडलो ना, डायरेक्ट खर्राच घेऊन आलो. खर्यावरच पडकवतो बेटीचा.
अगं हे पांढरीवाले भाऊ, दे बरं एक चांगला खरा दे.
पहिले तुला उधारीचे पैसे दे, मग देतो.
उद्या तुझा पुरा हिशोब करतो ना, आजच्या दिवस दे ना का?
किती दिवस झाले उद्या देतो उद्या देतो म्हणून येते ना येते येईल पाहतो ना.
बेटी एका उदारीवर खर्रा खाते.
दे ना का भाऊ आजच्या दिवस.
धोका खराब करू नका,
नको तुझी उधारी का गाव सोडून परालो. मोठा 4 दिवसाचा पाठीला टाकलं तर टॅक्स मारून राहिला.
वा, आपणच टेस्ट मारायचं, त्यानेच म्हणतो टेस्ट मारून आलास म्हणून.
दे ना का भाऊ.
नाही देत म्हणलं ना.
तर नको देऊ, तुझ्या पांठीला येते कोण? जशी उदबत्ती लावला आहेस ना तशी राहा, पण कोणी बोनी नको करत तुझ्या पांठील्याची. नाही टापा बसू तुझ्या पांठील्याले.
अरे आता तर झाली हदत झाली, त्या बिचाराची पोहणीच नाही झाली तर तो कुठून कुठून उधारी देईल? आणि त्यानेच म्हणते जशी अगरबत्ती लावलास तशीच राहो, कोणीच त्याला पोहणी नको करत. वा
नाही देत ना? चल चल, नको देऊ तुझ्यासारखे असे 56 पांठेलेवाले. नाही गोट्या मारून फोडीन ना तुझा पांठेला तर पाहिजे.
अभि ये पाहिजे. हुलाला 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 खर्रा कसा गरम झाला, हुलाला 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 ना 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 ना.
हो का बापा, कोणता खरा होती मग रेटाच रेटता ना
खर्रा का कपड्याच्या दुकानात भेटते का? पांटेल्यावरचा खर्रा हो 120चा पिवरा धन झाला पाहिजे म्हणून रेट होता.
तर होते ना, तर केवढ्या रेटता?
काऊन
जास्त रेटल्यावर ते पल्ली फाटून जाईल, बुलुक सुपाड्या खाली सांडून जातील, सव काही नाही होईल तुमचा.
हो ठीक आहे, आता म्हणतेस तर नाही रेट होतो ना, पण रेटू रेटू कसा गरम झार झाला, हात लावून पाहते.
मला हात लावून पाहायची काही गरज नाही पडायची, जास्त रेटल्यावर तो तसाच गरम होते.
हो नक्की अनुभवी आहे. ठीक आहे, आता म्हणतेस तर नाही रेट.
तुम्हाला सांगू का, माझ्या तोंडात नाही राहिला का नाही तर माझा जीवच बेस नाही लागेल. तोंड कसं तर पानचट पानचट झाल्यासारखं लागते
बरोबर आहे, कोणाच्या चौकाची माती झाली ना आपला जीव धरणार लागे सला.
नाही का? म्हणून दोन एक सुपाड्या दिली असते तर बेस झाला असता म्हणतो.
बरं बरं ठीक, आता म्हणतेस
पहा बापा देत असाल तर
घे उचल.
उचलू. बापरे, पण नाही जी नाही, पोरीबारीच्या जातीनं आपल्या हातानं उचलणं धड नाही तिचा.
हो आता सवगत करावं आता कोणाच्या बाबाला भिंतीस का आले होतो? सवत करावं माणसाला तर धमक्याने चोट करे
तुमचाही बरोबर आहे, मी माझ्या बापालाच ना भेव तर लोकाले का भेवजी?
नाही का?
या दोन सुपाड्या खराब आहे माणसा सकाळपासून
येस चालेल कसा लागला?
उरा फुकारा फुकारा चालला, थोडासा भुका द्या ना.
अबे होता नाही हो, चाललेला चालून देऊ नाही तर
दाखवा आता खाऊन पाहून.
बढिया आहे ना?
कसा तर अलगच लागला मजा ना.
काऊन तू कोणता खातीस? मजाचा खाऊ खाऊ मजा मारलीस नाही? हा 120 हो, घरी बऱ्यामध्ये माणसानं तर जरा घाम फोडते. पासून नाही का तू मला आपलाच माणूस समज. तुला जई जई खऱ्याची तलप येईल ना तई तई नाही का फक्त मला आवाज देत जा. हा होईल का देऊ अजून?
फुकट्याचा भेटल्या पण माणसाने येऊ खावा तुम्हाला ते येऊ द्या.
नाही नाही, तू माझी अजिबात काळजी करू नको, कारण मला नाही का दारू विडी गांजा सिगरेट खर्रा असले चौका अजिबातच नाही आहे. कारण हे असले चौका करून मला का कॅन्सर न बरा होत आहे?
म्हणजे तुम्ही मला का असा कॅन्सर होऊन मरायला खरा दिला का?
अरे तसा नाही, तुमच्यासारख्या जान जवान पोरी असा खर्रा खातील आणि उद्या कॅन्सर ना मरतील तर मग जवान पोरा लग्न पोरा सगळं करतील.
पण मी म्हणतो माझ्या मरण्या वाचण्या का तुम्हाला कोणता आला तर टेन्शन?
अरे असा कसा टेन्शन नाही, असा कसा टेन्शन नाही. साली एवढी मोठी माझी वय झाली, अजूनपर्यंत एकही पोरगी मला भेटली नाही. आता मला एक सांग, मला हात नशे पाय नशे हा नशे का तो नशे झाला बापा? अरे हात नशे का पाय नशे एवढा बोललो बरं, बाकीच्या गोष्टीचे का नाव धरू धरू सांगलो
तशी नाही म्हणायची मी.
तर कशी म्हणतेस तू?
आता तुमच्यासारखाच माझाही झाला पा. मला हात नसे का पाय नसे का का नसे तरी मला लग्नासाठी एकही पोरगा नाही भेटेची. आणि तो तो माझा ढाडे बाप लग्नासाठी माझ्या मागं अशी कुतकुत लावते. आता तुम्ही सांगा कुठून नवरदेव पाहू, कधी लग्न करू, माझं टेन्शन आहे मला डॉक्टर जाऊ द्या.
म्हणजे कुवारीच आहेस नाही? मी कुवारा जाऊ, तूही कुवारी मी कुवारा, दोघे जण सात गेले पाठ गेले मारा येईल मेंगो बे. तर माझा असं म्हणणं होता, तुझा जर विचार होत असल, म्हणजे तुझा जर मनापासून विचार होत असल तर मग आपणच आपला विचार करावा काय हरकत आहे?
आता माझा विचार तर पक्काच होते जी, पण माझा विचार करणारा कोणीतरी पाहिजे का नाही?
तेच तर म्हणत आहो ना मी. म्हणजे लग्नाची गरज तुलाही आहे, लग्नाची गरज मलाही आहे, मग आपणच आपल्या गरजेचा काऊन विचार नाही करायचा?
तर आपण जरी आपला विचार केला तरी आपला विचार करणारा कोणीतरी पाहिजे का नाही?
अबे हिला कसं समजावून सांगू मी? मला काय म्हणायचं आहे, तशी तुला बायको पाहिजे.
म्हणजे जशी मला बायको पाहिजे तसा तुला नवरा पाहिजे, बरोबर आहे? दोघांची आवश्यकता एकच आहे. मग आपणच आपला विचार काऊन नाही करत म्हणतो?
अरे हर की आता तुमची गोष्ट माझ्या लक्षात आली जी.
आली ना?
तुमच्या घरी मोटरसायकल आहे?
हो, आमच्या मालकाची आहे ना.
मग उद्या एक काम करा, सकाळी उठा, 10 वाजत नाही तर तयारी करून बिलकुल रेडी राहा. मी तयारी करतो आणि तुमच्या घरी येतो. तुमच्या मोटरसायकलीने आपण 2-4 गावच फिरून येऊ. तुम्ही नवरी पा, मी नवरदेव पा.
ए, किती वर्ग शिकलीस का तू?
का
किती वर्ग शिकलीस?
का जाणं का?
हा, तू शाळा किती शिकलीस हे माहित नाही?
आता अशा चिल्लर गोष्टी लक्षात ठेवू का मी?
म्हणजे शिक्षण घेणे चिल्लर गोष्ट झाली.
आपल्याला तर तेच आहे, पहिलं नवरदेव पाहून द्या, मग शाळेचा पाहत बसतो. चला आताच्या आता एकटाच गावची सासूरवाडी करून टाकून.
तुला कसं समजावून सांगू?
कशाच नको सांगा, मी कालच नवीन शर्ट घेतलं, लावून येऊ का? आताच नवरदेव पाहायला चाललं जाऊन. चला आता बरं झाला मला भेटलं तर.
थांब ना, मला पेट्रोल भरू दे ना.
भरा भरा लवकर भरा. बापरे, 2-3 गाव फिरूनच येऊन. आता 10 वाजले, 5 वाजेवर 3-4 गाव फिरून येतो ना आपण.
असं नाही तर मग मुले नवरा करतेस?
हा. अरे बापरे, का बोलल्या जी माझ्या बाप. इकडे या. का बोलल्या?
नाही, माझा असं म्हणणं होता, तू अशी असती वगैरे म्हणतेस तर मग कसा सांगू बाबा?
हा नाही नाही नाही, ते माझी सवयच आहे तशी, पण तुम्ही काहीतरी बोलल्या.
बोललो गेलो म्हणा, पण मारशील गिरशील नाही ना?
नाही जी, बहुत साधी बाई आवडी.
हो.
सांगा ना, तुम्ही काहीतरी बोलल्या. सांगा ना.
राहू दे ना,
नाही नाही, सांगा ना, काहीतरी बोलल्या.
सांगू माझी बायको होतेस का म्हणतो?
अरे बापरे, म्हणजे मी तुम्हाला एवढ्या आवडलो का जी?
आता हा मधात अंक पडदा ठेवशील तर कसं कसं सांगू म्हणतो?
नाही, म्हणजे मी तुम्हाला एवढ्या आवडलो का?
उन्मस
पण तुम्हाला सांगू, मला लगेच करायचे पहिले नाही का त्या पिक्चर मध्ये करते तुला लवकर आले.
तुझी ना माझी गोष्ट सारखीच आहे. आपल्याला बाबा लग्नाच्या पहिले कसं मस्त माणसाने एकमेकाला बिलक बालक व्हावं, म्हणजे एकमेकाच्या जवळ यावा, विचाराची देवाणघेवाण करावा आणि मग लग्न करावा असं मला वाटतं.
हो ना?
हो,
मग मी आता आपलं लग्न फिक्स समजू 100%.
फिक्स फिक्स 100%.
मग आताच्या आता जातो आणि हे माझी खुशखबरी मी माझ्या बापूलाच जाऊन सांगून येतो. माझ्या बाप
ए तुले बापू आहे
काय
साला माझा मोठा काम आहे.
बाबा कुठे जाता बे?
बापा
तुम्ही आता म्हणता लग्न करतो म्हणून.
हो लग्न करतो ना मी, पण आपल्याला कसं आपल्या अधिकाराचा पाहिजे, तो एकावर एक फ्री नाही पाहिजे.
मग हा नाही, माझा बापू तुम्हाला एकही रुपयाचा टेन्शन नाही दे.
तो टेन्शन देऊ नाही तर लोक गावातले लोक मला का म्हणतील,
अजी काहीच नाही म्हणत जी, माझा बापू मोठा साधा आहे.
तो साधा राहो नाही तर कसा राहो, तो तुझा बापू धरतो हिंड मी.
हा बापू म्हणजे तो असा वाला बापू नाही, कसे सांगू यार. हा असा वाला बापू माझा पप्पाजी.
तुझा पप्पाची त्याला बापू म्हणतेस तू?
हो हो
तू काय एवढीच नाही तू?
होय, असा मोठा डगर आहे माझा बाप. असे 10 वाघ खातील तरी सरे नाही. पोरगी एवढी मोठी आहे तर बाप केवढा असेल.
हो असल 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 असल.
आता तरी तुमचा गैरसमज दूर झाला ना?
हो
मग आताच्या आता जातो आणि हे वाली खुशखबरी मी माझ्या बापूला जाऊन सांगून येतो. नवरदेव पाहिलं बापू
अरे
बापूला जाऊन सांगून येतो नवरदेव पाहिलं.
आता आता आपलं प्रेम झालं, इतकं सुंदर वातावरण आहे आणि हा एवढा बढिया माहोल सोडून जात आहेस तू.
हो हो नाही, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण माझा कसं झाला, माझ्या ना माझ्या बापूचा सकाळी सकाळी तोंड वाजला आणि माझा बाप मला 2 मिनिट घराच्या बाहेर नाही ठेवे. मी आता एक काम करतो, आता जातो आणि मग काहीतरी बहाणा करून बरोबर येतो. पण आता बहुत वेळ झाली आहे, तुम्ही समजून घ्या, मला जाऊ द्या. माझा बाप
तो सखे हा तुझा बहाना, तो सखे हा तुझा बहाना, आतुर झालो किती बघून तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला भडती. तो सखे हा तुझा बहाना, आतुर झालो किती बघून तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला भडती.
सोड सख्या मग जाऊ दे आता, सोड सख्या मग जाऊ दे आता, उशीर झाला किती, पुन्हा येईल भेटायला तुला चमचमत्या चांदण्यात.
तो सखे हा तुझा बहाना, आतुर झालो किती बघून तुझ्या मुखचंद्राला, या प्रेमाला भडती.
अशी कशी ही प्रीत तुझी ग, झालो मी तुझा दिवाना. ये अशी मिठी माझ्या, बघू दे सारा जमाना.
अरे नको नको बाबा, तू दूर हो ना जरा, असंही होई बदला हा प्रेमाचा मारा.
तुझ्या तुझ्या प्रेम पुष्पाने जीव होई खाली वरती, बघून तुझ्या मुखचंद्राला या प्रेमाला आली भरती.
सोड सख्या माझे जाऊ दे आता, सोड सख्या माझे जाऊ दे आता, उशीर झाला किती पुन्हा येईल भेटायला तुला चमचमत्या चांदण्या राती. सोडला हात हा मी तुझीच आहे, मनोमनी सदा रे माझ्या तुझीच प्रीत वाहे. सोडणार हात हा मी तुझीच आहे, मनोमनी सदा रे माझ्या तुझीच प्रीत वाहे.
अशी कशी ही प्रीत तुझी ग, झालो मी तुझा दिवाना. ये अशी मिठी बघून सारा जमाना,
अरे नको नको बाबा, तू दूर हो ना जरा, असाही होय मजला हा प्रेमाचा वारा.
त्या तुझ्या प्रेम पुष्पाने जीव होई खाली वरती, बघून तुझ्या मुखचंद्राला या प्रेमाला भरती.
सोड सख्या मज जाऊ दे आता, सोड सख्या मज जाऊ दे आता, उशीर झाला किती, पुन्हा मी इथे जाईल तुला चमचमत्या चांदण्या राती.
नको सखे हा तुझा बहाना, आतुर झालो किती, बघून तुझ्या मुखचंद्राला या प्रेमाला भरती. आली की नाही मज्जा? हा, प्रेमामध्ये अशी ताकद असते बघ, सगळं काही विसरायला लावते. अरे हा, तुझ्या वडिलांसोबत तुझं सकाळी भांडण झालं म्हणालीस, ते विसरलीस की नाही आता?
हो हो हो.
आहे की नाही? हा, मी काय म्हणतो, आता तुझं माझं प्रेम झालं, कालांतराने आपण लग्न करू, परंतु हे असं पळून जाणं आणि लग्न करणं मला अजिबात आवडत नाही.
हम्म हम्म आपल्याला नाही म्हणजे बापा,
तर मग मी तुझ्या घरी रीतसर तुझी मागणी घालायला येणार, तर तुझ्या घराचा मला पत्ता कोण देणार?
त्याचा तुम्ही अजिबात टेन्शन नको घ्या.
कसा?
आमच्या गावात आल्यावर कोणत्याही पानठेलेवाल्याला विचारून टाका कोंबडीचा घर कोठी आहे.
कोंबडीचा घर?
कोंबडी नाही, कोमल नाव आहे माझा.
अच्छा अच्छा, कोमल नाव आहे तुझं. अरे कोणत्याही पानठेलेवाल्याला विचारी तरी सांगते.
हो
बापरे बाप, म्हणजे एवढी फेमस आहेस तू.
बाबा, देवाधेवाच्या पोरीला फेमस राहावं लागते.
हो, कोमल कोमल वो आता हा मधातच कोंडव.
<laughs> आता नाही माझं मगापासून मी तुम्हाला म्हणत आलो इथून जाऊ द्या म्हणून, तुम्ही नाही ऐकल्या. इकडे जा. तुम्ही आता एक काम करा, तुम्ही आता इथून चालले जा, कारण माझा बाप जर तुम्हाला माझ्यासोबत येते पाहिजे तर मला धोड पण तुम्हाला ठेवे नाही.
कशाला घाबरतेस का एवढी? तुझ्या बाबांना कशाला घाबरतेस एवढी? हे बघ, नाही तरी मी तुझी मागणी घालायला तुझ्या घरी येणारच होतो.
हो.
आता तुझा बापच जर इकडे येत आहे तर मग इथेच विचारून टाकतो ना.
नाही नाही नाही, माझ्या बापाला लोकांवर अजिबात भरोसा नाही. मी त्याने बरोबर प्रेमानं सांगतो, पण तुम्ही जा यार, मी मस्त मार करतो.
अरे त्यांना सांगा ना, हे तुझे होणारे जावई आहेत म्हणून.
अरे माझे बा होणार रे, झाले नाही अजून. आणि उदारी गोष्टी मला बाप खूप नाही की तुमच्या पाया लागतो, पण तुम्ही जा, मी मस्त मार करतो.
बरं तुला कधी येशील?
तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा येतो, पण आता जा, आता वेळच नसते, आता काही खरी नाही जा. Bye bye bye. Ajay Ajay जातो आता लवकर, तो थोडासा खरा आहे तो देऊन जा ना.
हे बघ, आता माझ्या आयुष्यामध्ये तू आली आहेस आणि तुझ्या आणि माझ्या मनामध्ये जरा खर्रा येतच थांबतो.
हो आलो आलो. माझा बाप खऱ्याला नको हलवा म्हणलं तरी मग हलवता बाबा.
कॅन्सरला म्हणशील ना.
मग की मग पाच जाऊन बापू येतोय माझ्या.
नाही.
बाई मोठ्या मोठ्याने हात आला तर विमान हो का रेल्वे होता बोलतेस.
बापा बापू तू कधी आला?
70 वर्ष झालं पृथ्वीवर येऊन आणि आता विचारतेस कधी आलास म्हणून.
पृथ्वीवर येऊन नाही, घेतली कधी आला?
हा मग अशी झालं जाणून बुजून तिकडे थांबला होता. जावई बाबू पाहिली तर माहित नाही आहे का मला? फक्त हातामध्ये हात टाकून गाणा गावात होत्या शालमंडी जाऊ का धाकट्या घेतला का होता.
बापू बापू तू म्हणत होतास ना मला एकही पोरगा पसंत नाही करे म्हणून.
तोच म्हणतो पसंत केलं का?
पसंत मोठ्यान खतरनाकच पसंत केलं बापू. लग्न करीन तर फक्त तुझ्या बरं करीन, नाही तर असाच मरून जाईन म्हणते.
जमला बे जमला, शेवटी माझ्या पोरीचा लगन जमला. अरे 51 चपलाचे जोड झिजले, सगळ्या सोयऱ्यांच्या दारापर्यंत गेलो पण एक सोयरा आमच्या दारापर्यंत नाही आला. आणि शेवटी माझ्या पोरीनं आपला कार्यक्रम आपणच केला. <laughs> हो बेटा, आता एक काम कर, त्याला सांगू नको मला खर्रेचा शौक आहे म्हणून.
बापू त्याला माझ्यापेक्षा जास्त माझ्या खऱ्याचं टेन्शन आहे. आताच मला खरा तारून गेला तोही 120चा.
बे मरते तो नाही वाचे, त्याला का खर्यावर पडकवला का रे माझ्या पोरीला? नाहीतरी माहिती झाला जाणतो खर्रा खातोस म्हणून. आमच्या गावच्या पानठेल्यावर जेवढी त्याची उधारी आहे तेवढी देऊन टाकू ना.
तोही नाही का बापू खरंच अशा चिल्लर गोष्टी करतेस पाय. चांगला गेम लावला बापू, फसला गिसला ना तर लग्नामध्ये तुला सोन्याची माळच करून देतो.
हो का खाल्ले तुझ्या वेळेस तुझ्या बाया ना कट्ट्याच्या पट्ट्याला खर्याच्या झिल्ल्या खाल्ल्या नव्हता म्हणून हा भूतबंगला झाला माझ्या घरी.
जाऊ दे ना जाऊ दे ना बापू, ते आपल्या घरच्या गोष्टी होत.
हो नाही हा नाही आता झाला आहे ना, आता तू लवकर नाही का लग्नाची तारीख काढतो, तू भेटी गाठी चालू ठेव.
हा बापू मला घरी येवायला थोडासा उशीर होईल तर बोंबलशील ना का?
काय नाही बघ, आजच्या 2 वाजे यायचो नाही तर आणायला चल बेटा घरी म्हणून. तू का त्याच्या मागे मागे फिरणार हा?
तू भेटी गाठी ठेव म्हणतोस का?
अगं तू थोडीशी बोलत चालत जा ना, मग मी लवकर
बापू मग तुम्हाला नाही का तो हलवला फोनच घेऊन दे.
काय पागल बनवलं चला. MBB डॉक्टरला तेवढे ऑपरेशनचा फोन आहे तेवढे या जवान पोरा पोरीला फोन येते.
तू बोला तरी ठेव म्हणतेस ना.
अहो तू गावच्या बाजार हाताले आला तर थोडी थोडी बोलत जा ना.
असं नाही
नाही तर का
बापू, ये बापू त्याला भेटायला जाऊन येऊ.
का का जाते झाला तर
हो बापू त्याला भेटायला जाऊन येऊ.
जाते झाला तर
हो पाय बरं बापू खाली.
अरे जाऊ का जाऊ का जाऊ का म्हणते, जसा मी म्हणे ना जाणारच नाही आहे. पण काही म्हण केवळ जंगी माझ्या पोरीचा लगन जमला रे. नाही तर राहते म्हणलो पांटेला आमच्याच घरी. शेवटी कोणातरी धक्का दिला रे बाबा, कारकंट दूर झाले माझे. अरे असा शाही लग्न करतो, असा शाही लग्न करतो, अख्ख्या पंचक्रोशीमध्ये कोणी असं लग्न केलं नाही. लग्न कोणाचं हो? संपतच्या पोरीच्या हो का मजा को. संपूर्ण मानापूरवासी एक हप्त्यापासून उपवास धरा आणि आमच्या घरच्या लग्नात येऊ सोडा. पदार्थावर पदार्थ बनवतो. मग लग्न कोणाच्या? संपतच्या पोरीचा का मजा.